नमस्कार, आज आपण बोलणार आहोत भारताच्या नव्या डिजिटल डेटा सुरक्षा कवचाबद्दल. हो, डिजिटल पर्सनल डेटा प्रोटेक्शन किंवा थोडक्यात डी पी डी पी कायदा. आता हे नक्की आहे तरी काय आणि आपल्या सगळ्यांसाठी याचा अर्थ काय होतो? चला तर मग समजून घेऊया.
चला, एका अगदी थेट प्रश्नाने सुरुवात करूया. आपल्या डिजिटल आयुष्याचा खरा मालक कोण आहे? आपण जे ॲप्स वापरतो ते, सोशल मीडिया की आपण स्वतः? खरं तर आजच्या काळात हा प्रश्न खूप खूपच महत्त्वाचा झाला आहे.
याचं कारण असं आहे की या डिजिटल जगात आपला पर्सनल डेटा म्हणजे एक प्रकारे आपली सर्वात मौल्यवान संपत्तीच आहे. आपण ऑनलाईन जे काही करतो ना, प्रत्येक क्लिक, प्रत्येक लाईक, प्रत्येक सर्च, या सगळ्यातून आपला एक डिजिटल ठसा तयार होत असतो. आणि मग ह्याच डेटाचं संरक्षण कसं करायचं, ही एक मोठी समस्या बनली आहे.
बरं, याच समस्येवर एक उपाय म्हणून सरकार आता डिजिटल पर्सनल डेटा प्रोटेक्शन म्हणजेच डी पी डी पी नियम दोन हजार पंचवीस घेऊन आलंय. हे नियम काय करतात, तर दोन हजार तेवीसमध्ये जो कायदा आला होता त्याला प्रत्यक्षात आणण्याचं काम करतात आणि आपल्या सगळ्यांच्या डेटासाठी एक नवीन सुरक्षा कवच तयार करतात. आता बघा, यातला एक महत्त्वाचा शब्द आहे डेटा फिड्युशियरी. ऐकायला थोडा अवघड वाटेल, पण सोपं आहे. म्हणजे काय, तर आपला डेटा गोळा करणारी आणि वापरणारी कुठलीही संस्था, मग ती एखादी कंपनी असो किंवा सरकारी एजन्सी, यांनाच आपल्या माहितीचे नवीन संरक्षक किंवा गार्डियन्स म्हटलंय.
तर मग या कंपन्यांवर जबाबदाऱ्या काय आहेत? बघा, पहिली गोष्ट, त्यांना स्पष्ट आणि सोप्या भाषेत आपली परवानगी घ्यावी लागेल. दुसरी, समजा डेटा चोरी झाला तर लगेच आपल्याला कळवावं लागेल. तिसरं, त्यांचं काम झालं की आपला डेटा डिलीट करावा लागेल. आणि चौथं म्हणजे आपल्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी त्यांची कॉन्टॅक्ट इन्फो द्यावी लागेल. याचा सरळ अर्थ काय, तर आता आपल्या डेटावर आपलं नियंत्रण जास्त असणार.
आणि एक खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे या कायद्यात काही विशेष गटांना जास्त संरक्षण दिलंय. उदाहरणार्थ, लहान मुलांचा डेटा वापरायचा असेल तर त्यांच्या पालकांची व्हेरीफाईड परवानगी घेणं आता बंधनकारक आहे. त्याचप्रमाणे दिव्यांग व्यक्तींसाठी सुद्धा विशेष संरक्षणाची सोय केली आहे.
पण एक प्रश्न मनात येतोच, जर हे संरक्षक म्हणजे या कंपन्या आपलं काम नीट नाही करू शकल्या तर काय? समजा त्यांच्या चुकीमुळे आपला डेटा लीक झाला तर?
तर मग त्यासाठी खूपच कडक तरतूद आहे, जबर दंडाची. जर कंपन्यांनी डेटा सुरक्षित ठेवण्यासाठी योग्य पावलं उचलली नाहीत आणि डेटा चोरी झालाच, तर त्यांना तब्बल अडीचशे कोटी रुपयांपर्यंतचा दंड होऊ शकतो. हो, अडीचशे कोटी. आता हा आकडा इतका मोठा आहे की मोठ्यातल्या मोठ्या कंपन्यांना सुद्धा डेटा सुरक्षेचा विषय आता गांभीर्यानं घ्यावाच लागणार आहे.
आणि इतकंच नाहीये, समजा डेटा चोरी झाला आणि ही माहिती त्यांनी बोर्डाला किंवा लोकांना दिली नाही किंवा लहान मुलांच्या डेटाच्या नियमांचं उल्लंघन केलं, तर त्यासाठी सुद्धा दोनशे कोटी रुपयांपर्यंतचा दंड आहे.
बरं, या सगळ्यावर लक्ष कोण ठेवणार? तर त्यासाठी एक नवीन डिजिटल वॉचडॉग, म्हणजेच एक प्रकारे पहारेकरी तयार केलाय. त्याचं नाव आहे Data Protection Board of India किंवा डी पी बी I. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्यासारखे सामान्य नागरिक या बोर्डाकडे थेट तक्रार करू शकतात.
आता आपण थोडं या नियमांच्या मुळाशी जाऊया.
हे नवीन नियम ज्या पायावर उभे आहेत तो म्हणजे दोन हजार तेवीस साली संसदेने पास केलेला Digital Personal Data Protection Act. हा संपूर्ण कायदा आहे ना, तो सात मुख्य तत्वांवर आधारलेला आहे. म्हणजे काय, तर तुमची परवानगी आणि पारदर्शकता, डेटा फक्त ठरलेल्या कामासाठीच वापरणं, शक्य तितका कमी डेटा गोळा करणं, तो अचूक ठेवणं, काम झाल्यावर जास्त काळ न साठवणं, त्याला सुरक्षित ठेवणं आणि या सगळ्याची जबाबदारी स्वीकारणं. खरं तर ही सात तत्व ह्या कायद्याचा आत्मा आहेत. मग या कायद्याच्या केंद्रस्थानी कोण आहे? तर डेटा प्रिन्सिपल. हा पुन्हा एक नवीन शब्द. याचा सरळ अर्थ आहे ती व्यक्ती जिचा तो डेटा आहे, म्हणजे आपण सगळेच. हा कायदा मुळात आपल्याला अधिकार देण्यासाठीच बनवला आहे. खूप. आता नाण्याच्या दुसऱ्या बाजूकडे वळूया. कारण बघा, प्रत्येक नव्या कायद्याप्रमाणेच या सुरक्षा कवचावरही काही टीका होतीये. यात काही त्रुटी किंवा उणीवा असल्याचं म्हटलं जातंय. त्या नक्की काय आहेत हे समजून घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. यातली सगळ्यात मोठी चिंता व्यक्त केली जातीये ती म्हणजे सरकारला मिळालेल्या अधिकारांबद्दल. म्हणजे बघा, सरकार देशाची सुरक्षा, सार्वभौमत्व किंवा सार्वजनिक सुव्यवस्था अशी कारणं देऊन आपल्या एजन्सींना या कायद्यातून सूट देऊ शकतं आणि यावर देखरेख ठेवणारी कोणतीही स्पष्ट यंत्रणा नाही, हीच मुख्य काळजी आहे. हा कायदा आपल्याला काही महत्त्वाचे अधिकार तर नक्कीच देतो, जसं की आपला डेटा बघण्याचा, तो बरोबर करण्याचा आणि तो डिलीट करायला सांगण्याचा अधिकार. पण टीकाकार म्हणतात की काही महत्त्वाचे अधिकार मात्र यात दिलेले नाहीत. उदाहरणार्थ, राईट टू डेटा पोर्टेबिलिटी, म्हणजे आपला डेटा एका कंपनीकडून दुसऱ्या कंपनीकडे सहजपणे घेऊन जाण्याचा अधिकार आणि दुसरा म्हणजे राईट टू बी फॉरगॉटन, म्हणजे विसरून जाण्याचा अधिकार. याशिवाय अजूनही काही चिंता आहेत, जसं की सिग्निफिकंट डेटा फिड्युशरी, म्हणजे मोठ्या कंपन्या नक्की कोण, याची व्याख्या जरा अस्पष्ट आहे. या नियमांचं पालन करायला जो खर्च येईल तो लहान व्यवसायांवर, विशेषतः स्टार्टअप्सवर बोझा टाकू शकतो, असंही म्हटलं जाते. आणि हो, माहितीचा अधिकार म्हणजे आरटीआय कायद्यात जे बदल केलेत त्यामुळे वैयक्तिक माहिती मिळवणं अधिक कठीण होईल की काय, अशीही एक भीती आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी. भारताचा हा डेटा संरक्षणाचा प्रवास काही एका रात्रीत सुरू झालेला नाहीये. यामागे एक मोठा इतिहास आहे, एक मोठा प्रवास आहे. चला, या प्रवासावर एक छोटीशी नजर टाकूया. या सगळ्याची सुरुवात झाली दोन हजार सतरामध्ये, जेव्हा सुप्रीम कोर्टाने राईट टू प्रायव्हसी म्हणजेच गोपनीयतेच्या अधिकाराला आपला मूलभूत अधिकार मानलं. हा एक खूप मोठा निर्णय होता. त्यानंतर न्यायमूर्ती बी एन श्रीकृष्ण समिती बनली, जिने या कायद्याचा पहिला मसुदा तयार केला. मग अनेक वर्षांची चर्चा, बदल यानंतर अखेर दोन हजार तेवीसमध्ये हा कायदा संसदेत पास झाला आणि आत्ता दोन हजार पंचवीसमध्ये त्याचे नियम लागू होतात.
फक्त डीपीडीपी कायदाच नाही, तर भारतात डेटा संरक्षणासाठी इतरही प्रयत्न सुरू आहेत.
उदाहरण द्यायचं झालं तर आरोग्य क्षेत्रातल्या डेटासाठी Digital Information Security in Healthcare Act D I S H A आहे. तसंच C E R T I N चे निर्देश आहेत की कोणतीही डेटा चोरीची घटना सहा तासांच्या आत कळवावी लागेल.
तर मग या सगळ्याचा सार काय? महत्वाचा मुद्दा हाच आहे की डी पी डी पी कायदा हे भारताच्या डेटा प्रायव्हसीच्या प्रवासातलं एक ऐतिहासिक पाऊल आहे, यात शंका नाही. हे एक मजबूत कवच आहे, पण त्याची अंमलबजावणी कशी होते आणि येत्या काळात त्यात काय बदल होतात हे पाहणं खूप महत्वाचं ठरणार आहे. म्हणजे ही कहाणी अजून संपलेली नाही.
आणि जाता जाता एक प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी. आपल्याला काय वाटतं, हा डेटा प्रायव्हसीवरचा शेवटचा शब्द आहे की एका नव्या आणि कदाचित अधिक गुंतागुंतीच्या अध्यायाची ही फक्त सुरुवात आहे? यावर नक्की विचार करा.